हवा कोणी किती करा, नाव गाजतंय भाऊंचं आणि हे गाजतात भाऊंचं नाव गाजतात. त्याच्यामुळे अशा हवा किंवा काय कोणाला काय करायचं करू द्या. आज टीका टिप्पणीचा माहोल नाहीये. टीका टिप्पणी किंवा बाकीच्या काय गोष्टी आहेत ह्या अमोल पाटलांकडून तुम्हाला नक्की बघायला मिळतील. फक्त थोडासा वेळ द्या, तेवढा वेळ जाऊ द्या. त्याच्यामुळे अंगावर किती येण्याचा प्रयत्न करू द्या, त्यांना कसे परतवून लावायचे तेवढी कला, तेवढं स्किल आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे नाद आमचा करू नका आणि विशेष म्हणजे भाऊंचा नाद तर करूच नका. हा नाद करणारा माणूस नाही. ह्या माणसाचा नाद खुळा त्यांनी दाखवलं बैलगाडी शर्यत होती. अशी कोण बैलगाडी शर्यत किती लोकांनी, किती नेत्यांनी बैलगाडी शर्यत ठेवल्या. अहो, मटणाचं जेवण कोण देतो का? भन्नाटच माणूस आहे. ह्या माणसाला अन्नपूर्णा देवी प्रसन्न आहे. अनेकांचे ऑफिस थाटलेले आहेत, अनेकांचे कर्जात खालापूरमध्ये ऑफिस थाटलेले आहेत. सातत्याने परत माझ्या ऑफिसला येणारा माणूस हा दोन घास खाल्ला पाहिजे, हा उद्देश का? तर मला निवडणूक लढायचा हा उद्देश नाहीये, परंतु माझ्या ऑफिसची पायरी चढलाय तो माणूस गोरगरीब आहे, गावखेड्यातून आलाय, त्याचं काय काम आहे, त्याच्याशी प्रामाणिकपणे संवाद साधतो, त्याला दोन घास भरवतो, इतकं प्रामाणिकपणे हा माणूस काम करतो. माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणे, कधी या माणसाला मदत मागा. खरोखर एखादा माणूस अडचणीत आहे ना, कधीही मदत मागा, सढळ हाताने मदत करणार आहे, कधीही कोणाला रिकाम्या हाताने पाठवत नाही. आणि म्हणजे प्रवीण जाधवला मदत केली तर अमोल पाटलाला सांगणार नाही, अमोल पाटलाला मदत केली तर समाधान उपस्थितीला सांगणार नाही. इतका हा माणूस प्रामाणिक आहे. त्याच्यामुळे जे काय तुम्हाला दिसतंय, कोणाचा ग्राफ वरती गेला, कोणाचा खाली आला, हे थोड्या दिवसाचा सगळा विषय आहे. आगे आगे देखो होता है काय. तुम्हाला लवकरच नवीन धमाका लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल. आणि भाऊ, काय व्हायचं होऊ द्या, आपण लढायचं, ताकदीने लढायचं, तर नक्की तुम्हाला यश मिळेल. ह्या यशाच्या शुभेच्छा तुम्हाला देतो. आणि सगळे आपण पक्षप्रवेश करणार आहात. तुम्हाला सगळ्यांचं या पक्षामध्ये भाऊंच्या वतीने, भाऊ स्वागत करतीलच, मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि अशा ताकदीने सगळे ताकदीने भाऊंच्या मागे उभे राहूया आणि ह्या माणसाला पुन्हा एकदा 2024चा आमदार आपण करूया. इतकं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.